नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप टेन घडामोडींवर. कुख्यात डॉन अरुण गवळीला पॅरोलवर सुट्टी देण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला आहे. त्यामुळे अरुण गवळीला तुरुंगातच राहावं लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काही दिवसांपूर्वी अरुण गवळीला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार मुदतपूर्व सुटका देण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान अरुण गवळीला सुट्टी देण्यास नकार दिला आहे. मागील काही दिवसांपासून पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पालघरमध्ये उत्पादित होणाऱ्या चिक्कूचे भाव गडगडले आहेत. त्यामुळे चिक्कू खरेदी करणारी लिलाव केंद्र कालपासून सलग तीन दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे डहाणूच्या चिक्कू उत्पादक शेतकऱ्यांचे दररोज किमान दहा लाख रुपयांपर्यंतचे नुकसान होणार आहे. कुलाबा ते सिप्स मेट्रो तीन मार्गिका सुरू होण्यासाठी मुंबईकरांना आणखी प्रतीक्षा करावी लागण्याची चिन्हे आहेत. मेट्रो तीनच्या आरे ते बीकेसी या पहिल्या टप्प्यातील मार्गिकेच्या मेट्रो गाड्यांची तपासणी रिसर्च डिझाईन अँड ऑर्गनायझेशन संस्थेतर्फे पूर्ण होऊन महिना उलटला असला तरी अद्याप मेट्रो मार्गिकेसाठी commission of metro railway safety पथक दाखल झालेले नाहीये. दरम्यान अद्यापही पथक आले नसल्याने मेट्रो मार्गिकेच्या चाचपण्या पूर्ण होऊन मार्गिका सुरू होण्यास विलंब होणार असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबियांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून मंगळवारी जारी करण्यात आला. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणं आवश्यक असणार आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेचा पात्र असेल. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरे यांच्या मनसेने विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नेमलेले निरीक्षकांचा आजपासून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील दौरा सुरू होणार आहे. निवडणुकींसाठी इच्छुक उमेदवारांची नावे जमा केली जाणार आहेत. सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी एका फुटाने उतरली असून शहरातील सखल भागातील पाणीही ओसरू लागले. त्यामुळे नदीकाठच्या गावांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. सध्याची कृष्णा नदीची पाणी पातळी सदतीस फूट पाच इंच इतकी आहे. मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकल ट्रेनच्या वाहतुकीत आगामी काळात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते परळ दरम्यान पाचव्या सहाव्या मार्गिकेची चाचपणी केली जात आहे. ही मार्गिका टाकण्याचा निर्णय झाल्यास मध्य आणि हार्बर मार्गावरील प्रवाशांचा मोठा खोळंबा होणार आहे. हार्बर मार्गावरील लोकलचा प्रवास हा सँडहर्स्ट रोडला संपणार असून मध्य रेल्वे मार्गावर धावणाऱ्या सर्व फास्ट लोकल ट्रेन भायखळ्याला थांबणार नाहीयेत. अर्थातच याबाबत अजूनही निर्णय होणं बाकी आहे.
महाराष्ट्राचे दैवत असलेल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी दक्षिण मध्य रेल्वेने नांदेड विभागातून तीन विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये अकोला येथून मंगळवारी विशेष एक्सप्रेस पंढरपूरला निघणार आहे. त्यामुळे वारकऱ्यांना पंढरपूर गाठणं सोयीचं व्हावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपासून मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन आणि उपोषणाचे हत्यार उपसण्यात येत आहे. मराठा आरक्षणाचा लढा सुरू असताना एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्यातील पोलीस भरती मराठा समाजातील ई डब्ल्यू एस प्रवर्गातील भावी पोलिसांची उमेदवारी स्थगित करण्यात आली आहे. त्यामुळे शहर व ग्रामीण पोलीस दलातील ई डब्ल्यू एस घटकातून अर्ज केलेल्या मराठा उमेदवारांच्या पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सध्या तरी ब्रेक लागलाय. वांद्रे ते वर्सोवा दरम्यान उभारण्यात येत असलेल्या सागरी सेतूच्या जुहू आणि वर्सोवा कनेक्टरचा आता पश्चिम द्रुतगती महामार्गाचा विस्तार केला जाणार आहे. या उड्डाण पुलामुळे पश्चिम उपनगरातील जुहू आणि वर्सोवा भागात होणाऱ्या संभाव्य कोंडीच्या वेळेस ओळखून त्याच्यावर उपाययोजना केल्या जाणार आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने उपाययोजना आखल्या आहेत.